नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल खरं तर मतदार राजाच्या हातात आलेला आहे. खरं तर हा निकाल बघितल्यानंतर मतदार राजानं मतदार राजाच्या मतदार राजाला सुद्धा एकीकडे सुखद धक्का बसलेला आहे आणि दुसरीकडे दुःखद धक्का बसलेला आहे. खरं तर सुखद धक्का हाच आहे की माणदेश भूषण परिवारानं एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये पोळ घराणं, गोरे घराणे म्हणजे पोळ, गोरे आणि जगताप कुटुंब हे तर माण तालुक्यातले सर्वात मोठे कुटुंब आहेत आणि जिल्हा परिषदपर्यंत सदस्य होण्याचा मान अनेक वर्षापासून या पोळ, गोरे आणि कुटुंबानं मिळवलेला आहे. खरं तर सदाशिवराव पोळ त्यांचा जिल्हा परिषदचा प्रवास सर्वांनाच माहीत आहे. त्यांचा स्वतः त्यांनी प्रवास केलेला आहे, त्यांच्या आईने केलेला आहे, पत्नीने केलेला आहे आणि सुनबाई म्हणजे दोन सुनबाई यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ हे जिल्हा परिषद सदस्य दोन हजार सात साली झाले आणि योगायोगानं त्यांना जास्त काळ म्हणजे जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करता आलं नाही. विधानसभेची निवडणूक लागली आणि जयकुमार गोरेभाऊ विधानसभेच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणुकीच्या मैदानात उतरले आणि जिंकले सुद्धा. त्यामुळे त्याच जयभाऊंच्या ठिकाणी पोटनिवडणूक झाली. त्या पोटनिवडणुकीमध्ये आंधळीचेच अर्जुन तात्या काळे हे निवडून आले. अटीतटीची निवडणूक झाली त्यावेळेला सुद्धा तात्या जिल्हा परिषद सदस्य झाले आणि जयकुमार गोरेभाऊ आमदार झाले. त्यानंतर आपण जगताप कुटुंबांच्याकडे गेलो, गुरकुटे मुलवडीकडे, तर खाशीराव बापू जगताप आहेत. खरं तर त्याही जगताप परिवाराने खाशीराव बापूंनी जिल्हा परि पंचायत समिती सभापती आणि जिल्हा परिषद सदस्यत्व सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या पत्नी, बापूंच्या पत्नी कांचनमाला जगताप याही जिल्हा परिषद सदस्य झाल्या. खरं तर पोळता त्यानंतर जगताप बापूंना आणि त्यांच्या पत्नींना म्हणजे पती पत्नी म्हणून काम करायला मिळालेले आहे. दोन्ही पोळ आणि जगताप कुटुंब असा एक त्यांचा योगायोग आहे. आपण बापूंच्या घरात अजून पाहिलं तर त्यांचे भाचे आहेत अरुण अनिल भाऊ देसाई आहेत. दोन वेळा झेडपी सदस्य झालेत, आता तिसऱ्यांदा झेडपी सदस्य झालेले आहेत आणि बापूंची कन्या सुवर्णाताई देसाई त्याही जिल्हा परिषद सदस्य झालेल्या आहेत. खरं तर हा सर्व इतिहास आपल्याला खरं तर गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये आपण मांडलेला आहे.
सोनालीताई मनोजदादा पोळ त्या निवडून आलेल्या आहेत आणि पोळ घराण्याची एक जिल्हा परिषदेची परंपरा कायम ठेवलेली आहे. जयकुमार गोरे भाऊ यांच्या वहिनी सो सोनलताई शेखरभाऊ गोरे याही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आंधळी गटातून निवडून आलेले आहे. खरं तर आंधळी गट हा खरं तर होमपिचच त्यांचा म्हणावं लागेल, त्यामुळे तिथून त्या निवडून आल्या. खरं तर त्या गटामध्ये आपल्याला मताधिक्य बघायचं होतं किती मिळतंय ते, आणि महाराष्ट्रात दोन नंबरचं त्यांनी मताधिक्य घेतलेलं आहे. खरं तर एक बाजू आपण ही विजयाची बघितलेली आहे, पण पोळतात्यांचं घराणं आहे, सदाशिवराव पोळतात्यांच्या घराण्यातल्या दुसऱ्या सुनबाई आहे त्या डॉक्टर भारतीताई पोळ आहेत. त्यानंतर गोरेभाऊंचे थोरल्या वहिनी सौ भारतीताई अंकुश भाऊ गोरे त्या उमेदवार आणि जगताप घराण्यातल्या अभयदादा जगताप हे तीन उमेदवार खरं तर पराभूत झाले आणि सर्वांनाच खरं तर धक्का बसला. मगाशी मी म्हटलं की एक आश्चर्याचा धक्का बसला आणि एक एक सुखद आणि दुसरा दुःखद धक्का. दुःखद धक्का एवढाच की पराजय झालेला आहे. खरं तर पराजय हा काही शेवटचा नसतो कधी, कारण त्या पराजयातून आपल्याला खूप काही शिकता येत असतं. खरं तर पहिला विषय आहे ते भारतीताई अंकुश भाऊ गोरे या खरं तर माण तालुक्याच्या जिल्हा परिषद गटातून न लढता औंध गटातून लढल्या. खरं तर दुसऱ्या तालुक्यात दुसऱ्या जिल्हा परिषदेच्या गटात जाऊन लढणं तसं पाहिलं तर फार अवघड काम आहे आणि ही अवघड जबाबदारी खरं तर कमी कालावधीत अंकुशभाऊ गोरे यांनी ती पार पडली. अशी कमी अक्षी मतानं पराभूत झालेले आहेत. खरं तर कमी कालावधीमध्ये त्यांनी केलेली तयारी आणि त्या गटातील बघितली परिस्थिती तर तिथं तर सातत्याने राणी साहेबांचा तो औंध गट आहे, पंतप्रतिनिधी गायत्री देवी त्यांचा गट आहे आणि त्या गटात खरं तर विजय मिळवणं तितकं सोपं नाही, पण जी तयारी केली किंवा ज्या पद्धतीनं भाऊनी काम केलं आणि त्या भाऊंचं खरं तर थोडक्या मतानं अंकुश भाऊ गोरे यांचा पराभव झालेला आहे. अक्षी पस्तीस चाळीस चाळीसच्या आसपास काहीतरी मतदान कमी पडलेलं आहे, पण जी लढत दिली ती फार लक्षवेधी होती, अटीतटीची होती. खरं तर विजयापर्यंत पोचलेले होते. खरं तर भाऊनी सांगितलेलं आहे की या पराभवातून बरंच काही आम्हाला शिकता आलं, पण एक आहे की त्या गटात जाऊन लोकांचं काम करता आलं, लोक बघता आले, लोकांच्या समस्या जाणून घेता आले आणि त्या पद्धतीने काम करत गेलो आणि दिवसापासून मी त्या गटात काम करत आहे. खरं तर हारजीतपेक्षा निवडणुकीच्या मैदानातून अंकुश भाऊ गोरे त्यांच्या पत्नींना निवडणुकीच्या मैदानात उतरून लढण्याची जी जिद्द दाखवली ती जिद्द खरं अंकुश भाऊ गोरे यांच्यासाठी फार महत्त्वाची आहे. खरं तर Maan-Khatav हा मतदारसंघातला औंध हे जरी गट येत असला तरी मतदार वेगवेगळे असतात. मतदारांचं मन किंवा मतदार आपल्याला कळत नाही लवकर काय त्याच्या अडचणी समस्या आहेत. पण अंकुश भाऊ गोरे यांनी तिथं जाऊन हे खूप चांगलं काम केलेलं आहे. विकासाचे असेल किंवा अन्य गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. पण शेवटी मतदार राजाचा कौल असतो आणि तो कौल त्यांनी पत्रकार परिषदेत घेऊन त्यांनी मान्य केलेला आहे, पराभव मान्य आहे. पण आम्ही या पराभव झाला म्हणून थांबणार नाही. खरं तर गोरे घराण्याचा किंवा परिवाराचा असा एक इतिहास आहे की पराभव झाला म्हणून थांबायचं नाही, तर लोकांच्या मध्ये सातत्याने मिसळायचं आहे आणि मिसळल्यानंतर आपल्याला विजय हा नक्कीच मिळत असतो भविष्यात. पण एक पराभवातून आम्ही खूप काही शिकणार आहे. त्यानंतर आपण जर मार्डी गट बघितला तर मार्डी गटात डॉक्टर भारतीताई पोळ खरं तर उभ्या राहिल्या राहिल्या. खरं तर जाऊबाईंचा समोरासमोर सामना झाला, लक्षवेधी होता. मार्डीकरांनाच प्रश्न पडला की कसं आपण हे खरं तर ऋणानुबंध घराशी आहेत आणि कसं आपण ते मार्ग काढायचा. पण खरं तर तिथं मतात जरी बरेच अंतर असले तरी पहिल्यांदा भारतीताई पोळ या गोंदवली गटातून निवडून आलेल्या होत्या आणि त्यामुळे गोंदवली गटात त्यांचं काम होतं आणि अचानक एकाच गटात दोघींचं काम काम होणं किंवा काम करणं हे फार अवघड होतं. पण तरी पण बऱ्याच फरकाने त्यांना पराभवाला सामोरे जावे लागलेलं आहे. पण हा पराभव काही कायम नसतो. खरं तर पराभवाचं रूपांतर विजयात पण होत आहे आणि होत असते हे आपण बघितलेलं आहे. खरं तर इतिहासच तसा आहे. त्याच्यामुळं डॉक्टर संदीपदादा पोळ कार्यरत राहतील. त्यानंतर आपण बघितलं तर अभयदादा जगताप, खरं तर त्यां अभयदादांचे म्हणजे खाशीराव बापूंचे भाचे कुकडवाड गटातून निवडून आले आणि त्याच गटामध्ये अरुण आबा गोरे सुद्धा उभे राहिलेले होते. खरं तर गट अरुणाबासाठी नवीन होता, जरी मान मतदारसंघात असला तर अरुणाबांच्यासाठी नवीन होता. खरं तर तो हो होमपिच म्हणतो आपण जे, ते अरुण अनिल भाऊ देसाईंचा गट आहे. जगताप परिवार, देसाई परिवारांचा तो गट होता आणि तिथं बघितलं तर त्या ताकदीचा उमेदवार भाजपकडे त्या गटात मिळणं अवघड होतं आणि त्याच्यामुळं अनिल भाऊ देसाईंशी जर समोर समोर फाईट द्यायची असेल, जर लढत द्यायची असेल तर त्यासाठी अरुण आबा गोरे हेच प्रॉपर उमेदवार होते. खरं तर लढत आपण बघितलेली होती, कटोकट झालेली आहे. अक्षी खरं तर जयकुमार गोरे भाऊ ग्रामविकास मंत्री म्हणून काम करत असताना सोलापूरवर त्यांना जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचे होते आणि खरं तर पालकमंत्री म्हणून त्यांना जबाबदारी तिथली असल्यामुळे त्यांनी जास्त खरं तर लक्ष तिथं दिलं आणि चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषद सदस्य तिथं सुद्धा निवडून आणलेले आहे. सोलापूर जिल्हा परिषद ताब्यात घेतली भाजपने. पण तेही करत असताना जयकुमार गोरे भाऊ यांनी कुडाळ गटात आणि औंध गटामध्ये लक्ष दिलं. खरं तर तीन चार सभा तिथेही घेतल्या कुकडवाड गटामध्ये, इकडे औंधमध्ये पण घेतलेल्या आहेत.
म्हणजे जी जिंकण्यासाठी जी सभा असेल, पदयात्रा असेल किंवा मतदाराशी संपर्क असावा यामध्ये कुठेच कमी पडलेले नाहीत. पण शेवटी हा मतदाराचा असतो आणि मतदाराचा कौल असतो. खरं तर कुकुडवाड गटात अनिल भाऊ देसाई आणि अरुण आबा यांच्यात झालेला सामना खरं तर मार्डी आणि कुकुडवाड गटात बघितला तर दोघांच्या मध्ये बराच फरक आहे. इकडे सातशेचा फरक आहे आणि तिकडे हजाराचे पण पुढं मार्डीमध्ये आहे. पण खरं तर झालेली लढत समोर समोर खूप रंगदार झाली आणि मतदारांना खरं तर ते तितकाच ताकदीचे दोन्ही उमेदवार असल्यामुळं प्रश्न पडत होता. शेवटी मतदार राजानं कौल द्यायचा तो दिलेला आहे. त्यामुळे अनिल अरुण आबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की कुठं आम्ही कमी पडलो याचं नक्कीच आम्ही चिंतन करू आणि नक्कीच त्या दिशेने आम्ही प्रयत्न करू. खरं तर पुन्हा आम्ही जनतेत जाऊन आमच्या चुका काय आहे ते दुरुस्त करू, हे त्यांनी पत्रकारांच्या समोर किंवा मतदार राजांना सांगितलेलं आहे पत्रकारांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन. खरं तर हे सर्व बघत असताना आपल्यातलाच जगताप परिवारातील एक उमेदवार अभयदादा जगताप हे कातर खटाव शेजारच्या गटात गेले. खरं तर तो गट पण मान खटाव विधानसभा मतदारसंघातला आहे, हाकेच्या अंतरावर आहे ना, आपल्या बांधावरचा आहे. खरं तर तिथं सुद्धा त्यांनी निवडून निवडणुकीसाठी अर्ज भरला. खरं तर लोकांनाच प्रश्न पडला की अभयदादा खरं तर कुकडवाड गटात उभे राहायला पाहिजे होते, पण तिकडे कातर खटावमध्ये काय गेले? खरं तर या प्रश्नाचं उत्तर त्यांनाच माहीत आहे. आणि तिथं सुद्धा त्यांनी लढत दिलेली होती. खरं तर दुसऱ्या जिल्हा परिषद गटातून जाऊन निवडणूक लढवणं फार अवघड असतं, पण तिथं तिथं सुद्धा धनंजय जगताप विरुद्ध अभयदादा जगताप असा सामना रंगला. खरं तर जगताप परिवारातील खरं तर वडिलांनंतर मुलगा जिल्हा परिषदेमध्ये जाईल असं शेवटच्या क्षणापर्यंत वाटत होतं, पण तो वाटणं आणि प्रत्यक्ष घडणं हे ज्यावेळेला निकाल समोर आला त्याला अभयदादांना पण धक्का बसला. नाही, वडिलांच्या नंतर खरं तर मुलगा जिल्हा परिषदेमध्ये जाता येत नाही. खरं तर मतदार राजाने थोडंसं थांबा आणि वेट अँड वॉचच्या भूमिका ठेवला. अजून तुम्ही म लोकांच्यात मिसळा, कदाचित भविष्यात तुम्हाला तो ती संधी नक्कीच तुम्हाला मिळेल असं खरं तर त्या निमित्तानं अभयदादांना संदेश पण तसा दिलेला असेल. खरं हा सर्व बघितल्यानंतर अंकुश भाऊ गोरे, अरुण आबा गोरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आम्ही पुन्हा लोकात मिसळणार, कामं विकासाची कामं करणार आणि पुन्हा आम्ही जी विजय पराभव झालेला आहे तो पराभव पराभव न खचता विजय विजय खेचून आणू, पुन्हा माणसात जाऊ आणि लोकांची सेवा करू, विकासाची कामं करू आणि कुठेही कमी पडणार नाही. पराभवातून खूप काही शिकता येत आहे, आम्ही ते नक्कीच शिकलेलो आहोत आणि पुन्हा आम्ही निवडणुकीच्या नंतर म्हणजे निकालानंतर आम्ही पुन्हा लोकांच्यात मिसळत आहोत असा एक त्यांनी या दोघांनी गोरे बंधूंनी संदेश दिलेला आहे. खरं तर हारजीतपेक्षा पोळ घराणं आहे, कुट गोरे घराणं आहे आणि जगताप घराणं आहे. एक जिल्हा परिषदपर्यंत जाण्याचा वारसा आहे. खरं तर भारतीताई गोरे असतील, भारती डॉक्टर भारतीताई पोळ असतील की अभयदादा असतील, खरं तर ह्या खरं तर जरी परंपरा तुटली असली तरी भविष्यात त्यांना खूप मोठी संधी आहे. ती संधी नक्कीच त्यांना मिळेल. खरं तर हा एक वेगळा विषय माणदेश भूषण नेहमीच घेत असतो आणि हा विषय यावेळेला घेतलेला आहे. खरं तर सुखद आणि दुःखद धक्का आहे, पण यातून ते नक्कीच पुढे जातील आणि भविष्यात आपल्याला एक यशस्वी मार्गावर दिसतील. यशस्वी म्हणण्यापेक्षा विजयाच्या मिरवणुकीत असतील, यासाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि हा व्हिडिओ नक्कीच सर्वांना आवडेल. धन्यवाद.